सखींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणांबाबत. चला तर माझ्या सखींनो आणि माझ्या बहिणींनो, जाणून घेऊया की या योजनेमध्ये काय सुधारणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांचा हा दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसचा जी आर. यामध्ये पहा काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. आपण मागील व्हिडिओमध्ये यातील लाभार्थी, पात्रता, अपात्रता आणि आवश्यक कागदपत्रे आपण पाहिली होती. आता त्यामध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे, ती देखील जाणून घेणे तेवढेच आवश्यक आहे. पहा, योजनेचे लाभार्थी आधी कोणते होते? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विधवा, घटस्फोटिता, परित्यक्ता आणि निराधार महिला. पण यामध्ये काय बदल करण्यात आलेला आहे? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असा त्यात बदल करण्यात आला आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. आधी पात्रता कोणती होती ती पाहूया. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. पण त्यामध्ये काय बदल झाला आहे तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला हा त्यात बदल झालेला आहे. पुढे योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. सुरुवातीला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत असा जी आर होता. पण आता त्यात बदल करण्यात आलेला आहे की किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर अपात्रता पाहूया. सुरुवातीला जो जी आर आलेला होता त्यामध्ये जी अपात्रता दिली होती ती सांगते. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. त्यामध्ये झालेला बदल पाहूया.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी, कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. त्यानंतर अपात्रता आपण पाहूया. ही अपात्रता अनुक्रमांक तीनची होती. आता पुढची आपण अनुक्रमांक चारची पाहूया. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, पण आता त्यात सुधारणा करण्यात आलेली आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर ती व्यक्ती अपात्र. त्यानंतर अनुक्रमांक सात यामधली अपात्रता सुरुवातीच्या परिपत्रकामध्ये काय होते पाहू. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, त्यात सुधारणा करण्यात कशी आलेली आहे पहा. येथील अपात्रतेची अट वगळण्यात येत आहे. ही अपात्रता वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. सुरुवातीला सांगितलेली कागदपत्रे कोणती? महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, पण त्यात बदल करण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदार ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. सुरुवातीला काय सांगितले होते?
सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि यात वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य. पण आता बदल करण्यात आलेला आहे, म्हणजेच सुधारणा करण्यात आलेली आहे की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्याला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर समिती, त्यानंतर राज्यस्तरावर, तालुका स्तरावर यांची समिती नेमण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या जी आरमध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या योजनेच्या संदर्भातील पुढील व्हिडिओ आपणास ऐकायला व पाहायला मिळेल. धन्यवाद.